हे भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करीत आहेत. आज नाशिकमध्ये राजश्री अहिरराव मॅडम ज्या या ठिकाणी तहसीलदार होत्या, त्यांनी नुकताच राजीनामा दिलेला आहे, त्यांनी आज प्रवेश केलेला आहे. मंगलाताई आराधी शिवसेना गटनेता होत्या, त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. राहुल पाटील हे चांशीचे सरपंच आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे. त्या सोनालीताई राजे पवार या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रमुख नेत्या होत्या, त्यांनी सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर हेमंत पवार युवक काँग्रेसचे अध्यक्ष देवळाली विधानसभेचे, रामदासजी उगले सरपंच आहे मुंगसराचे, हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. मंजुताई जाखडी या महिला सरचिटणीस होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि सुनंदाताई पोकळे माडसांगवीचे सरपंच आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या. असे अनेक जणांनी, शेकडो लोकांनी, शेकडो कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये माननीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की आता भारतीय जनता पक्षावर सर्वांचा विश्वास हा दिवसेंदिवस द्विगुणित होत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे. आज जी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची झालेली आहे, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची झालेली आहे आणि काँग्रेसची झालेली आहे, त्यामुळे या पक्षात आता कुणालाही राहावंसं वाटत नाही. कारण इथे नेतृत्वहीन सगळे झालेले आहेत, दिशाहीन आहेत, भरकटलेले पक्ष आहेत आणि त्यामुळे आता सर्वांचं लक्ष भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सर्वजण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवेश झालेले दिसतील. मी परवाही सांगितलं होतं, मोठे नेते, अजून काही मोठे नेते की ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये भूकंपच होईल असे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. अजून निवडणुकांना 2-2.5 महिने वेळ आहे, जवळपास 3 महिने वेळ आहेत, पण येणाऱ्या 15 दिवसामध्ये, 20 दिवसामध्ये या ठिकाणी मोठे प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी होणार आहे. आणि याचं कारण हेच आहे की या पक्षाची विश्वासार्हता, लोकांचं प्रेम, मोदीजींवर असलेली श्रद्धा, मोदींवर असलेलं प्रेम यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सर्वच पक्षातील लोकांना असं वाटतं की आपण या पक्षामध्ये मुख्य प्रवाहामध्ये यावं आणि म्हणून हे सगळे प्रवेश चाललेले आहेत. पुन्हा मी सर्व आलेले जे प्रमुख पदाधिकारी आहेत इतर पक्षातले, ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे भारतीय जनता पक्षामध्ये, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
भाऊ, एकीकडे भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे, 12 तारखेला मोदींचा दौरा आहे, या दौऱ्याला कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी थेट विरोध केला आहे.
बोला.
मोदींचा दौरा होऊ देणार नाही असं या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलंय.
नाही, मी आज उद्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी बोलणार आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी या ठिकाणी येत आहेत. मला वाटतं स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, त्यामुळे युवक महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत. देशभरातून युवक या ठिकाणी येत आहेत. निश्चित त्यांची नाराजी आहे याची आम्हाला कल्पना आहे. कांदा उत्पादकांच्या काही अडचणी आहेत याची आम्हाला जाणीव आहे, पण त्या अडचणी या चर्चेतून सुटू शकतात, चर्चेतून त्या निश्चित सुटतील. आणि पंतप्रधान सुद्धा त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत, केंद्र सरकार सकारात्मक आहे, राज्य सरकार त्यांच्या बाजूने ज्या ठिकाणी आहे. म्हणून मला वाटतं आज उद्यामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेल आणि हा प्रश्न सुटेल.
शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत त्या दिवशी.
नाही, निश्चित त्यांच्याशी बोलल्यावर त्यांचं समाधान होईल, त्यातून आपण काहीतरी मार्ग काढू आणि मला वाटतं त्यांच्यावर आंदोलनाची वेळ येणार नाही.
भाऊ, आज लोकसभा निहाय बैठका झाल्या आणि सुपर वॉरियर्स, आपण काय कांदा
नाही, या आजच्या ज्या बैठकी झाल्यात ते आमचं संघटनात्मक काम आहे. आमचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब जवळपास सर्व राज्याचा दौरा, पूर्ण जिल्ह्यांचा दौरा त्यांचा या ठिकाणी आता पूर्ण झालेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात जाऊन ते बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर, सुपर वॉरियर यांच्याशी चर्चा करतायत, बोलतायत आणि आमचं संघटनात्मक काम अतिशय मजबूत आहे आणि त्याच्या बळावरच आम्ही या सगळ्या निवडणुका जिंकतोय. 3 राज्यामध्ये आम्ही ज्या निवडणुका जिंकल्या त्याचं कारण हेच आहे की आमचं संघटनात्मक काम, कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून आम्ही काम करतो आहोत आणि म्हणून त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा आम्ही संघटनात्मक कामामध्ये कुठेही मागे नाही, सगळ्यांपेक्षा अग्रेसरच आहोत. आणि त्यात आमचे अध्यक्ष तर रात्रंदिवस हे फिरतायत. आजपर्यंत मला असं वाटतं की इतका फिरणारा अध्यक्ष आम्हाला भेटलाच नाही, अशा पद्धतीने इतक्या वेगाने काम बावनकुळे साहेब या ठिकाणी करतायत. आणि म्हणून ही जी आमची आजची बैठक होती किंवा हे संघटनात्मक आमचे ज्या बैठकी चाललेल्या आहेत ते आमचं नित्याचंच काम आहे.
भाऊ, आज राजेश अहिररावांनी प्रवेश केलाय, काही महिन्यांपूर्वी तनुजा घोलपांनी प्रवेश केलाय. एकूणच देवळाली विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते विधानसभेच्या निवडणुकीत.
नाही काय त्यांना काही बघा, आता प्रवेश झाला म्हणजे काही सगळ्यांना तिकिटाचं कमिटमेंट आमचं नाही आहे. त्यांनी सांगितलं आहे की तिकीट ज्याला मिळेल त्याला मिळेल, पण आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये यायचं आहे. तिकिटाचं कमिटमेंट आमचं कोणालाही नाही आहे. मी आपल्याला अध्यक्ष या ठिकाणी बसलेले आहेत, पण इथे तिकीट आम्हाला द्या म्हणून आम्ही प्रवेश करतो असं म्हणून कोणी आलेलं नाही. भारतीय जनता पक्षावरचा विश्वास, मोदीजीच्या नेतृत्वावरचा विश्वास आणि म्हणून ते सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. यामध्ये तिकीट द्या म्हणून कोणी या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये आलेलं नाही.
इच्छुकांची संख्या वाढते पण
चांगलं आहे, पक्ष मोठा झालेला आहे, सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून येत आहेत. एवढ्या मोठ्या संख्येत 808 खासदार उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मागच्या वेळेला निवडून आले, यावेळेला येतील आणि म्हणून प्रत्येकाला वाटतं.
राष्ट्रवादीच्या स्थानिक आमदारांचा दडपण
नाही, आता आमच्यामध्ये आमच्या पक्षात प्रवेश झाला तर राष्ट्रवादीवर दडपण येण्याचं किंवा राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या आमदार दडपण येण्याचं कारणच नाही. बघा, शेवटी आमचे तीन पक्ष आहेत, आम्ही अतिशय मिळून मिसळून काम करतोय, आमच्यामध्ये एकजूट आहे आणि शेवटी वाटाघाटी झाल्यावर ज्याच्या वाट्यावर जागा जाईल ती जागा आम्हाला निवडून द्यायची आहे. त्यामध्ये कुठेही कमी जास्त होणार नाही, आमच्यामध्ये कुठेही मतभेद होणार नाहीत. आम्ही अतिशय प्रामाणिकपणे तिन्ही पक्ष मिळून आमचे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे उमेदवार आहेत, त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
उद्याचा निकाल काय असेल?
आता मी काही भविष्यकार नाही आहे, मी काही भविष्यकार नाही आहे की हा हात बघा आणि भविष्य सांगा. उद्याचा निकाल आता तो माननीय अध्यक्षांनी काय घेतला आहे, त्यांच्या सचोट विवेक बुद्धीला पटलेला निकालच त्यांनी घेतलेला असेल. त्यामुळे मला असं वाटतं की त्या प्रतीक्षा केल्याशिवाय आता आपल्याला दुसरा काही इलाज नाही.
भाजपला काय अपेक्षा आहे उद्याच्या निकालाची? भाजपला काय अपेक्षा आहे?
आम्हाला अपेक्षा आहे भाजपला की शिंदे गटाकडून हा निकाल लावा.
भूकंप उद्याच होणार.
नाही नाही, भूकंपाला मी सांगितलं एक 15-20 दिवस थांबा, अजूनही मोठ्या राज्यामध्ये भूकंप होईल की तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाबा असं काय होतंय. जे मी मी म्हणणारे आज की जे म्हणतात, ज्या टीका करतायत ते सुद्धा उद्या आमच्याकडे येऊ शकतात, अशी परिस्थिती आज आहे.
वेळेवाकडा जर निकाल दिला तर त्यावरती उद्धव ठाकरेंनी आता सांगितलं, अध्यक्षांनी जर वेळावाकडा निकाल दिला तर निदर्शनाने निकाल जर दिला नाही तर आम्ही न्यायालयात जाऊन पुन्हा ते निकाल आदेश यायच्या आधीच ते न्यायालयात जायला तयार.
मला वाटतं की त्यांना सगळे मार्ग उघडे आहेत, त्यांना सगळे मार्ग खुले आहेत आणि मला जे वाटतं की आज त्यांची बाजू एवढी दुबळी आहे की त्यांच्याकडे 7-8 आमदार सुद्धा राहिलेले नाहीत. काय राहिले त्यांच्याकडे? आज जवळपास 42-45 आमदार शिंदे गटाकडे आहेत, एकनाथजी शिंदे यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये धाकधूक आहे की बाबा आमची जी टेक्निकल बाजू आहे ही काही परिपूर्ण नाही, निकाल आमच्या विरोधात जाऊ शकतो अशी त्यांना काहीतरी खात्री असेल आणि त्यामुळे हे ते असं बोलतायत.
न्यायमूर्तींच्या भूमिकेत असलेले नार्वेकर हे उद्धव शिंदेना भेटले, ते याचिका त्यांनी पुन्हा याचिका दाखल केली.
नाही, ते त्यांना ते काय करायचं त्यांना करू द्या. त्यांचं आहे बघा, शिवसेनेचा मग संजय राऊत असतील, उद्धवजी असतील, त्यांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही, इलेक्शन कमिशनवर विश्वास नाही, त्यांचा कुणावर विश्वास नाही आहे. ते वाटेल तसे त्याच्यावर टीका टिप्पणी करतात, वाटेल तसे बोलतात, न्यायव्यवस्थेवर त्यांचा कुठे विश्वास नाही आहे. आजपर्यंत आपण पाहिलं असेल कुठल्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात टोकाला जाऊन, न्यायव्यवस्थेबद्दल ते काही बोलतात, इलेक्शन कमिशनरबद्दल वाटेल तसं बोलतात, तोंडसुख घेतात. त्यामुळे न्यायव्यवस्थेचा आणि त्यांचा मला वाटतं की संबंध दिसत नाही सध्या.
भाऊ, लोकशाही मराठी चॅनलवर केंद्रीय प्रसारण मंत्रालयाने पुन्हा एकदा बंदी घातलेली आहे. 30 दिवसांसाठी लायसन्स रद्द केलेलं आहे. एकूणच माध्यमांवर दडपशाही चालू आहे का सरकार?
नाही, मला या बाबतीमध्ये माहिती, आपण आता माहिती देतात, मला काही माहिती नाही, माहिती घेऊन मी सांगतो.
नाही, पण भाऊ असा झाला असेल तर तुमच्याकडे पण ठीक आहे, जर 30 दिवसासाठी बंद केलं असेल
नाही, काय काय बंद केलं?
प्रक्षेपण बंद केलं असेल.
लोकशाही प्रक्षेपण बंद केले. 30 दिवसांसाठी प्रक्षेपण बंद केले लोकशाही न्यूजचं.
लोकशाही न्यूजचं कोणी, राज्य सरकार, केंद्र सरकार?
केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालय.
नाही, आता केंद्र सरकारने निर्णय घेतला तर त्यामागचं कारण काय याची मला माहिती नाही. काहीतरी ठोस कारण असेल किंवा काहीतरी कारण असेल. असं विनाकारण आता एवढे चॅनल आहेत, शेकडे चॅनल आहेत, एका चॅनलच्या बाबतीत का घेतलं तर काही कारण असेल. त्या बाबतीत मला अजून माहिती नाही, निश्चित मी माहिती घेतो. परंतु मला असं वाटतं काहीतरी ठोस कारण असल्याशिवाय असा केंद्र सरकार कुठलाही निर्णय घेणार नाही. आणि या लोकशाहीमध्ये तर तुमची गळचेपी करायची हे शक्य नाही आहे, पण एखाद्या अपवादाच्या परिस्थितीमध्ये काही झालं असेल तर त्याच्या मागे काही ठोस कारणे असेल.
भाऊ, नाशिक आणि धुळे लोकसभा मतदारसंघ जे आहे त्यांच्या अदलाबदलीची जोरदार चर्चा सुरू आहे. नाशिक भाजपकडे जाईल आणि धुळे.
राज्यभरामध्ये सगळ्याच जिल्ह्यामध्ये अशा चर्चा सुरू आहेत, म्हणजे माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहेत. तर त्यामुळे निवडणुकीचे आता जोपर्यंत निवडणुका लागत नाही आणि जोपर्यंत आमच्या युतीच्या माध्यमातून शेवटची यादी अंतिम होत नाही तोपर्यंत या चर्चा सुरूच राहणार आहेत. पण मी पुन्हा सांगेल की आमच्यामध्ये अतिशय एकमताची भावना आहे. आम्ही कुठे आमच्यामध्ये वादविवाद नाही, विसंवाद नाही. आम्ही निर्णय आमचे सगळे तिन्ही पक्षाचे श्रेष्ठी मिळून त्या ठिकाणी घेतील आणि नंतर दिल्लीला जाऊन त्या यादीवर शिक्कामोर्तब होईल आणि आम्ही एकमताने एक दिलाने ही निवडणूक लढू. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगेल की या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ताकद, संपूर्ण महाराष्ट्राची ताकद आम्ही मोदी साहेबांच्या मागे उभी करू.
शरद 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 मोहोळ हे हिंदुत्ववादी असं नितेश राणे यांनी वक्तव्य केलं.
हां,
शरद मोहोळ हे हिंदुत्ववादी विचाराचे होते, असं नितेश राणे यांनी वक्तव्य केलं.
नाही, मला माहिती या बाबतीमध्ये ते काय म्हणाले तर
शरद पवारांनी एक शंका उपस्थित केली आहे की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की उद्याचा निकाल काही असू द्या, सरकार स्थिर राहील. एकूणच या वक्तव्यावरून शरद पवारांनी असं म्हटलं की त्यांना निकाल माहीत असेल म्हणून त्यांनी असं विधान केलं.
मला कळत नाही. आता आमच्याकडे 210च्या जवळपास आमदारांची संख्या आहे, 210. आता हे सांगायला काय भविष्यकाळाची गरज आहे का? आता तुम्ही जर विचारलं की निकाल विरोधात गेला तर काय होईल, तर हे सांगायची कोणाला भविष्यकाळाची गरज आहे का? आज आमच्याकडे 200च्या वर संख्या आमदारांची या ठिकाणी आहे आणि म्हणून पवारसाहेब असं कसं काय विचारू शकता मला हे कळत नाही आहे, निकाल माहीत आहे का नाही माहीत आहे म्हणून. पण निकाल काय लागेल काय नाही आज सांगता येणार नाही. निश्चित आम्हाला खात्री आहे की तो सकारात्मकच लागेल, कारण एकनाथ शिंदेची बाजू अतिशय भक्कम आहे. त्यांच्या बाजूने सगळं त्यांचा जनमत म्हणजे त्यांच्या लोकप्रतिनिधीचं बळ त्यांच्या मागे आहे. 2/3च्या वर मेजॉरिटी त्यांच्यासोबत आहे. पण काही झालं तरी सरकारला काही होणार नाही, सरकार बिलकुल हलणार नाही.
कमळावरतीच लढणार आहे असं काय?
हा,
दोन्ही पक्षांची निवडणूक ही कमळावरतीच लढली जाणार आहे अशी एक चर्चा आहे, असं का तुम्ही असं म्हणताय तिकडनं त्यांची ताकद आहे?
नाही नाही, या फक्त चर्चा आहेत. मला असं वाटतं असं अजून कुठे ठरलं नाही किंवा या बाबतीमध्ये चर्चा झालेली नाही.
कोणावर? बिलकिस, हा काय हो घेतली ना गांभीर्याने बिलकिस बानोची दखल का शासनाने गांभीर्याने घेतलीच आहे. पवार साहेबांना कोणी सांगितलं आम्ही गांभीर्याने दखल घेतली नाही म्हणून? चला आता प्रश्न संपले.